नमस्कार मित्रांनो, एकदा एका गावचा बाजार होता आणि त्या बाजारामध्ये एक तितर पक्षी विकणारा माणूस पक्षी विकण्यासाठी बसला होता. त्याच्याकडं दोन प्रकारच्या जाळ्या होत्या, एक मोठी जाळी आणि एक छोटी जाळी. मोठ्या जाळ्यामध्ये खूप सारे तितर पक्षी होते, तर जी एक छोटी जाळी होती त्याच्यामध्ये एकच तितर पक्षी होता. येणारा ग्राहक किंमत विचारायचा आणि त्याला आवडेल तसं तितर पक्षी घ्यायचा. असाच एक ग्राहक आला आणि त्यानंही त्या तितरांची किंमत विचारली. त्यावेळी त्यानं 50 रुपये किंमत सांगितली. त्यावेळी त्यानं त्या दुसऱ्या जाळीकडे बोट केलं आणि ह्या जाळीमध्ये हा एकटाच पक्षी आहे, ह्याची किंमत किती आहे? त्यावेळी त्यानं सांगितलं, हा पक्षी माझा पाळीव आहे, मी त्याला राखीव ठेवलेला आहे, मी काय हा विकण्यासाठी ठेवला नाही, पण जर तू फार आग्रह करत असशील तर मी ह्याची 500 रुपये किंमत घेईन. त्यावेळी त्या ग्राहकानं विचारलं की ह्याची खासियत काय अशी की हे पक्षी 50 रुपयाला आणि ह्या एकटाच 500 रुपयाला. त्यावेळी त्या पक्षीवाल्यानं सांगितलं की ज्यावेळी मी शेतामध्ये जातो आणि ह्या पक्ष्याला सोडतो त्यावेळी एक विशिष्ट खुणा करून त्याच्या इतर तितर पक्षी बांधवांना बोलावतो आणि त्यानंतर त्यावेळी ज्यावेळी ते सगळे घोळक्यानं एकत्र येतात त्यावेळी मी त्यांची सहज शिकार करतो आणि त्यांना सगळ्यांना आणून बाजारामध्ये अशा प्रकारे विकत असतो आणि त्यांना प्रलोभन दाखवून गोळा करायचं हे काम करतो. म्हणून ह्याला चांगल्या प्रकारचं खाणं पिणं आणि ह्याची सगळी आयुष ह्याचा लाड मी पुरवत असतो. त्यावेळी त्या ग्राहकानं तो 500 रुपयाचा तितर पक्षी मला दे म्हणून सांगितलं आणि त्या बदल्यात त्याला 500 रुपये दिलं आणि तो 500 रुपयेवाला तितर पक्षी खरेदी केला आणि त्या सगळ्या ग्राहकांसमोर त्याने त्याच ठिकाणी त्या पक्ष्याची मान मुरगळून त्याला मारून टाकलं. त्यावेळी इतर ग्राहक म्हणाले, अरे पक्षी इतका महाग तू घेतला आणि कुठल्याही प्रकारचा वापर न करता त्याला हितच का मुरगळून टाकला? त्यावेळी त्यानं सांगितलं की जो हा पक्षी आपल्याच इतर बांधवांना खोटं प्रलोभन दाखवून, आमिष दाखवून त्यांचा विश्वासघात करत होता, त्यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेत होता आणि त्यांना ह्या पक्षीवाल्याला आणून स्वाधीन करत होता. म्हणजे आपलाच एक जात बांधव आपल्याच लोकांना फसवून त्यांचा विश्वासघात करून त्यांच्याशी चुकीच्या प्रकारचं वर्तन करत होता. म्हणून त्याला मी या ठिकाणी परत असं कोण फसू नये म्हणून मारून टाकलं. तर मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये अशी काही तितर असतात जे आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी आपल्या इतर बांधवांचा वापर करत असतात. असे तितर पक्षी शोधा आणि त्यांच्यापासून दूर राहायला शिका. बोध कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.